नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे वारी स्पेशल सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येन, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येन, घरी आहे एकटीच सून. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येन, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येन, घरी आहे एकटीच सून. माझं घर लेकराचा वाडा, त्याला कोण लावीन फळा. माझं घर लेकरांचा वाडा, त्याला कोण लावीन फळा. वारीला होत नाही येन, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येन, घरी आहे एकटीच सून. माझ्या घरी नातू दोन, त्यांना जेऊ घाली कोण. माझ्या घरी नातू दोन, त्यांना जेऊ घाली कोण. वारीला होत नाही येन, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येन, घरी आहे एकटीच सून. माझ्या घरी सोन नाना, घरी आहे एकटीच सून. माझ्या घरी सोन नाना, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येन, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येन, घरी आहे एकटीच सून. एका जनार्दनी मोह माया, सुटत नाही विठुराया. एका जनार्दनी मोह माया, सुटत नाही विठुराया. इथेच पडते तुमच्या पाया, इथेच पडते तुमच्या पाया. वारीला होत नाही येन, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येन, घरी आहे एकटीच सून. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येन, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येन, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येन, घरी आहे एकटीच सून. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.